या कपाशीच्या प्लॉटवर एवढी शेतकरी बांधवांची गर्दी होते तरी कशासाठी? तर ही गर्दी होते घरडा केमिकलने कपाशीसाठी एक अतिशय चांगल्या प्रकारचं कीटकनाशक हे शेतकऱ्यांना दिलं आहे. त्याचेच रिझल्ट बघण्यासाठी सर्व शेतकरी बांधव गर्दी करतायत. चला तर जाणून घेऊया त्या कीटकनाशकाबद्दल संपूर्ण माहिती व शेतकऱ्यांना आलेले रिझल्ट या लाईव्ह प्लॉटवरती.
कोर्टात आहे वकील रानात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक वैष्णव घरडा केमिकलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. घरडा केमिकलनं एक नवीन प्रोडक्ट लॉन्चिंग केलं आहे गेल्या वर्षी. अतिशय सुंदर प्रकारचे रिझल्ट कपाशीवरती सर्व ठिकाणी येत आहे. तर त्याच प्रोडक्टबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतोय. त्याचे रिझल्ट किती येतात व ते केव्हा वापरायचा ही सर्व डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे व त्याचे रिझल्ट या प्लॉटवरती व शेतकरी बांधवांना कसे आले हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप प्रोडक्ट आपण जवळपास आता दहा ते पंधरा दिवस झाले या प्लॉटवरती फवारणी केला होता.
पाच सहा
तर अतिशय सुंदर प्रकारचे रिझल्ट त्याचे आलेले आहे. त्याच्यामध्ये घटक कोणकोणते ते सांगतो मी तुम्हाला. याच्यामध्ये फेप्रॉनिल पंधरा टक्के आणि इमिडा पाच पर्सेंटमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन घरडा केमिकलनं आपल्याला दिलेलं आहे. अतिशय सुंदर प्रकारचे रिझल्ट सर्व ठिकाणी येत आहे. याचं जर का बघायचं झालं तर झाडाला काळुंखी टिकून राहते दहा ते पंधरा दिवस. रस शोषण करणारी किडी जी असतो, काळा मावा असो, तुडतुडे असो किंवा आपली जी गुलाबी बोंडाळी असते त्या गुलाबी बोंडाळीवर सुद्धा चांगल्या प्रकारचं यांचं कंट्रोल भेटतंय. तर अशा प्रकारे सुंदर प्रकारचं काम हा बकील करतोय. तर या शेतकरी बंधूंना काय रिझल्ट आले याचा आपण त्यांच्या थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार भाऊ, तुमचं एकदा नाव सांगा.
मग शिवाजी चिंतामणी.
शिवाजी चिंतामणी. तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास चौऱ्याऐंशी सत्याहत्तर.
तुमचं गाव?
कानडगाव.
बरं बरं. तुम्ही किती दिवसापूर्वी बकीलचा स्प्रे घेतला होता?
आठ नऊ दिवस झाले.
आठ नऊ दिवस झाले का? थोडं समोर आहे म्हणजे.
आठ दहा दिवस.
हां, दहा एक दिवस झाले समजा तुम्ही बकील आणि चमकीलाचा स्प्रे घेतला होता.
हा, दहा एक दिवस झाले. हां, भारी रिझल्ट भेटला आम्हाला.
तर भारी रिझल्ट भेटला बऱ्यापैकी.
हां.
आता एवढी कपाशी झाली तुमची, एकदा कपाशीचे हात दाखवा त्यांना. जवळपास गुडघ्यापेक्षाही सुद्धा मोठी कपाशी झालेली आहे.
हा, मोठे.
तर या कपाशीला लागवड झाल्यापासून किती स्प्रे झाले?
एकच एकच वेळेस.
एकच स्प्रे झाला. या शेतकरी बंधूंचा लागवड झाल्यापासून फक्त एकच स्प्रे झाला, तो झाला बकील आणि चमकीलाचा. आज आपण इथं फील्ड सुद्धा घेतले होते. बऱ्यापैकी पन्नास ते शंभर शेतकरी बोलून आपण हा प्लॉट दाखवला की किती चांगल्या प्रकारचे रिझल्ट या प्लॉटवरती आले. अतिशय सुंदर रिझल्ट आले. फक्त सिंगल स्प्रे आजपर्यंत त्यांनी घेतलेला आहे व दुसरा स्प्रे सुद्धा ते या कपाशीला बकीलचाच टाकणार आहे. बऱ्यापैकी उद्या किंवा परवा दिवशी ते स्प्रे घेतील.
हां,
आजपर्यंत एवढी कपाशी झाली पण याला कोणत्याही प्रकारचं दुसरं औषध घेण्याची गरज पडली नाही. फक्त बकील आणि चमकीला या दोन प्रोडक्टच्या भरोश्यावर आज हा प्लॉट टिकून आहे या स्टेजपर्यंत. बऱ्यापैकी तुमच्या गावात या स्टेजपर्यंत किती स्प्रे झाले असतील भाऊ?
दोन दोन तीन तीन झाले.
या- याच्या कपाशीच्या बाराबरीत कोणाचीच कपाशी नाही.
दोन दोन तीन तीन झाले आमचे दुसरे.
म्हणजे पुरं
नाही नाही, फवारण्या दोन दोन तीन तीन झाल्या.
नाही झाल्या, पण मग ह्या कपाशीच्या तुडीत कोणाची कपाशीच नाही.
हां हां बरं बरं. म्हणजे तुमच्या गावात ह्या कपाशीसारखी कपाशीच नाही आहे पाहायला.
नाही नाही.
आणि हालाकी एवढी कपाशी हाईट जरी झाली असेल तर प्रत्येकाच्या कमीत कमी दोन दोन तरी फवारण्या झाल्याच असेल.
हा, झाले.
आता तुमच्या इथं कपाशी आहे का?
हा, माझ्याकडे आहे ना कपाशी.
बरं बरं. आता तुमची कपाशी किती मोठ आली आहे?
माझी सव्वा महिन्याची झाली.
ओके. किती फवारण्या झाल्या आतापर्यंत?
दोन झाले माझे.
दोन झाल्या. तर आता या ह्या भाऊचे आता ते प्लॉट बघायला आले तर त्यांच्या दोन फवारण्या झाल्या. बरं, प्लॉटची क्वालिटी अशी आहे का कशी आहे तुमच्या प्लॉटची?
नाही ना, कपाशी लहान आहे पण क्वालिटी चांगली आहे माझी.
ना डबल डबल लहान लहान.
हां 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 त्यांची याच्यापेक्षा लहान आहे, दोन स्प्रे झाले आणि या भाऊंची याच्यापेक्षा मोठी कपाशी आहे आणि आज फक्त यांचा एकच स्प्रे झाला आहे. एवढ्या चांगल्या प्रकारचे रिझल्ट बकील आणि चमकीलाचे त्यांना आले. भाऊ, तुम्ही प्रोडक्ट वापरून समाधानी आहे?
हा, समाधान.
रिझल्ट चांगले भेटले तुम्हाला?
हा, रिझल्ट चांगले.
याच्यानंतर तुम्ही घरडाचे प्रोडक्ट वापरणार?
हा, वापरणार.
याच्या आता नेक्स्ट फवारणी काय घेणार आहे समजा याच्यावरती?
आता ते दुकानदार देईन ते औषध घेऊन.
हां, म्हणजे तुम्हाला जे सांगितले आम्ही की आता या स्टेजला बऱ्यापैकी तुम्ही आता पोलीस किंवा गुरुसोबत
हम्म, हम्म.
हां.
जाऊ शकता, तर ती फवारणी तुम्ही घेणार.
म्हणजे आमच्या आमच्या गावातून असं आहे का ह्या कपाशीला जोडच नाही राहिला.
बाकी प्रोडक्ट वापरून समाधानी आहे? बरं बरं
पहिले लागण बी पहिल्या दिवशी झालती.
हां हां
ह्या कपाशीची बरोबर लागण बी नव्हती दुसरी कोणाची, आणि ते सक्सेसच राहिले.
हां हां बरोबर.
हम्म.
म्हणजे सर्वात चांगला आणि टॉपचा प्लॉट तुमच्या गावामध्ये हा आहे बा यांचा.
हा हा.
ओके ओके, धन्यवाद भाऊ, तुम्ही माहिती दिल्याबद्दल. ओके. बकीलची किंमत मार्केटमध्ये ही अडीचशे मिलीची जवळपास आठशे रुपये पडते. जाकीमध्ये आपल्या साधारण दहा टाक्या होतात. असेच चांगले व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.